नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सीमा तुमच्या Saraswati Gurukul चॅनलवरती स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता आठवी विषय नागरिकशास्त्र यातील तिसरा पाठ केंद्रीय कार्यकारी मंडळ या पाठाचा आज आपण स्वाध्याय बघणार आहोत. परंतु हा स्वाध्याय सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळत जातील. तर चला तर मग पाहूया या पाठाचा स्वाध्याय. यातील पहिला प्रश्न आहे, योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करून पुन्हा लिहा. यामध्ये 1, भारतातील कार्यकारी सत्ता रिकामी जागा यांच्याकडे असते. पर्याय आहेत राष्ट्रपती, प्रधानमंत्री आणि सभापती. तर यातील योग्य पर्याय आहे राष्ट्रपती. भारतातील कार्यकारी सत्ता राष्ट्रपती यांच्याकडे असते. 2, राष्ट्रपतीचा कार्यकाल रिकामी जागा वर्षाचा असतो. पर्याय आहे 3, 4 आणि 5. तर योग्य पर्याय आहे 5. राष्ट्रपतींचा कार्यकाल 5 वर्षांचा असतो. तिसरा प्रश्न आहे, मंत्रिमंडळाचे नेतृत्व रिकामी जागा करतात. पर्याय आहेत पक्षप्रमुख, प्रधानमंत्री आणि राष्ट्रपती. तर योग्य पर्याय आहे प्रधानमंत्री. मंत्रिमंडळाचे नेतृत्व प्रधानमंत्री करतात. दुसरा प्रश्न आहे, ओळखा आणि लिहा. यामध्ये 1, राष्ट्रपती, प्रधानमंत्री, मंत्रिमंडळ यांचा भारताच्या ज्या मंडळात समावेश असतो त्या मंडळाचे नाव. तर याचं उत्तर आहे कार्यकारी मंडळ. दुसरा प्रश्न आहे, अधिवेशन काळातील दुपारी 12चा काळ हा या नावाने ओळखतात. तर त्याला शून्य प्रहर असे म्हणतात. तिसरा प्रश्न आहे, पुढील संकल्पना तुमच्या शब्दात लिहा. त्यामध्ये 1, महाभियोग प्रक्रिया. याचं उत्तर, राष्ट्रपतींनी जर संविधानाचा भंग केला असेल तर त्यांना पदावरून दूर करण्याचा अधिकार संसदेला असतो. संविधानाचे रक्षण करणे ही राष्ट्रपतींची जबाबदारी आहे. मात्र त्यांच्या हातून असे काही वर्तन घडले की ज्यामुळे संविधानाचा भंग झाला तर त्यांना संसद पदावरून दूर करू शकते. या प्रक्रियेला महाभियोग प्रक्रिया असे म्हणतात. कोणतेही एक सभागृह या संदर्भातील आरोप करू शकते आणि दुसरे सभागृह त्याची चौकशी करते. जर दोन्ही सभागृहांच्या विशेष बहुमताने म्हणजेच 2/3 मताने ठराव संमत झाला तर राष्ट्रपतींना पदावरून दूर करता येते.
दुसरा आहे अविश्वास ठराव. याचं उत्तर आहे, कोणतेही सरकार बहुमताशिवाय कार्य करू शकत नाही. ज्यावेळी त्यांना मिळालेले बहुमत काढून घेण्यात येते तेव्हा त्यांना सत्ता सोडावी लागते. बहुमत काढून घेण्याच्या या प्रक्रियेला अविश्वास ठराव असे म्हटले जाते. हा ठराव बहुमताने संमत झाल्यास मंत्रिमंडळाला राजीनामा द्यावा लागतो. मंत्रिमंडळाच्या कामकाजावर नियंत्रण ठेवण्याचा हा अत्यंत प्रभावी मार्ग आहे. आमचा मंत्रिमंडळावर विश्वास नाही असे म्हणून संसद सदस्यांनी त्यांच्यावर अविश्वासाचा ठराव मांडला तर ते मंत्रिमंडळ सत्तेवर राहू शकत नाही. हा ठराव बहुमताने संमत झाला तर मंत्रिमंडळाला राजीनामा द्यावा लागतो. एखादे मंत्रिमंडळ सत्ता चालविताना आपलीच मनमानी करीत असेल तर त्यावर नियंत्रण ठेवण्याचा हा एक उत्तम पर्याय आहे. तिसरा आहे जम्बो मंत्रिमंडळ. याचं उत्तर आहे, जम्बो मंत्रिमंडळ म्हणजे खूप मोठे मंत्रिमंडळ होय. पूर्वी मंत्रिमंडळाचा आकार हा खूप मोठा होता, तशीच पद्धत पडली होती. कालांतराने मंत्रिमंडळ मर्यादित आकारमानाचे असावे असे वाटायला लागले. त्यामुळे संविधानात तशी दुरुस्ती करण्यात आली. त्यानुसार मंत्रिमंडळाची संख्या लोकसभेच्या एकूण सदस्य संख्येच्या 15% जास्त असू नये असे निश्चित करण्यात आले. चौथा प्रश्न आहे, थोडक्यात उत्तरे लिहा. त्यामध्ये एक, मंत्रिमंडळाची कार्य स्पष्ट करा. याचं उत्तर पाहूया. कायद्यांची निर्मिती करणे आणि त्याची योग्य पद्धतीने अंमलबजावणी करण्याची मुख्य जबाबदारी मंत्रिमंडळाची असते. कायदे निर्माण करण्यासाठी त्याचा आराखडा तयार करून त्यावर चर्चा घडवून आणणे, ते संसदेच्या सभागृहात मंजूर करून घेणे. कायदे मंजूर झाले की त्याची योग्य पद्धतीने अंमलबजावणी करण्याची जबाबदारी मंत्रिमंडळाची असते. सर्व विभागाचे मंत्री त्या त्या विभागासाठी योग्य ते धोरण किंवा कायदा मंजूर करून घेतात, त्यामुळे त्यांचे कार्य अधिक सोयीस्कर होते. दुसरा प्रश्न आहे, संसद मंत्रिमंडळावर कशा प्रकारे नियंत्रण ठेवते? याचं उत्तर पाहूया. चर्चा, विचारविनिमय, प्रश्नोत्तरे आणि अविश्वास प्रस्ताव यांसारख्या विविध मार्गांनी संसद मंत्रिमंडळावर नियंत्रण ठेवते. मंत्रिमंडळाला कोणतेही धोरण किंवा कायद्याची अंमलबजावणी करायची असल्यास त्यावर सभागृहात चर्चा घडवून आणावी लागते.
अशा वेळेस अनेकदा काही मुद्द्यांवरून मतभेद होताना दिसतात. सभासदांचे समाधान न झाल्यास ते सभा त्यागही करतात. अधिवेशन काळातील दुपारी 12चा वेळ शून्य प्रहर म्हणून ओळखला जातो. यावेळी सार्वजनिकदृष्ट्या कोणत्याही महत्त्वाच्या प्रश्नांवर चर्चा घडवून आणता येते. याशिवाय मंत्रिमंडळावर नियंत्रण ठेवण्याचा अत्यंत प्रभावी मार्ग म्हणजे अविश्वास ठराव. सरकारचे एखादे धोरण सदस्यांना खटकणारे असेल तर ते सरकारवर अविश्वास ठराव आणू शकतात. असे झाल्यास मंत्रिमंडळाला राजीनामा द्यावा लागतो. आता पुढचा प्रश्न पाहूयात. यामध्ये आपल्याला आकृती पूर्ण करायची आहे. भारताच्या राष्ट्रपतींची कार्य या ठिकाणी आपल्याला लिहायचे आहेत. तर पाहूयात कोणकोणती कार्य आहेत. एखाद्या व्यक्तीची शिक्षा कमी करणे, लोकसभा बरखास्त करणे, आणीबाणी जाहीर करणे, युद्ध व शांतताविषयीचे निर्णय घेणे, विधेयकाचे कायद्यात रूपांतर करणे, संसदेचे अधिवेशन बोलवणे, प्रधानमंत्र्यांची नेमणूक करणे आणि न्यायाधीशांची नेमणूक करणे. अशा प्रकारची राष्ट्रपतींची कार्य आपल्याला या ठिकाणी सांगता येतील. आलं लक्षात? आशा आहे तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे समजले असतील. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळत जातील. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.